या वडवली गावात देव गणपती शोभतो.
आरोग्य दे, सर्वांच्या सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचे भलं कर.
सर्व युट्यूब फॅमिलीला पण मी इन्व्हिटेशन करतो आरतीला या. अशी कोण पत्ती घेत, उलटी कोण पत्ती बघत. असे सगळं अक्रम चक्रम आमच्या बसलेला आहात. माझे नवसा टाइम आहे दर्शनाला याचा. बिझनेसमॅन असलं म्हणून काय आला असा आणायचा गणपती बाप्पाला ना, असा आणायचा. अरे हिचा काय माहिती ना, हिचा काय माहिती.
पेर घातला शेवटी तिने पेर घातला आज तर आखी भिंत भरून वाची नाही तर.
हॅलो मंडळी, good morning, have a great day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही गणपती सिरीज बघतच आहात. सिरीज म्हणजे आपले ब्लॉग्स आणि त्याचे आपले तीन चार ब्लॉग्स झालेत ऑलरेडी. तुम्ही बघितलं नसेल जाऊन बघा. आणि तुमचं नवीन आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि हा ब्लॉग पण तुम्ही पूर्ण बघा. सो आता जसं की तुम्ही बघितले असेल तीन चार ब्लॉग, तर तुम्हाला माहिती आहे आपण सकाळ ही बाप्पापासून करतो, म्हणजे मोठ्या बाबांकडे आपले गणपती आहेत तिकडे. सो आता आपण पटापट पटापट निघूया आणि आता भेटूया आपण डायरेक्ट, कारण तिथे आरतीला थांबलेत ते लोक. आता भेटूया आपण डायरेक्ट मोठ्या बाबांकडे. तर मंडळी, आपण आता पोहोचलो आहोत आणि आपण परफेक्ट बाहेरलाच येतात कारण झोप आपली कंप्लीट होत नाही. आणि आता यांनी माईक लावायला घेतली काय रे. आणि हे सगळं थांब ना आलो. हे सगळे लोक आपल्या आरतीला जमलेले आहेत. सो आता घेऊया आपण आरती. माझ्या हातात माईक देताना त्याच्यामुळे ब्लॉग काढायला जमा नाही मला. सो घ्या तुम्ही ॲडजस्ट करून आरतीचा ब्लॉग मी इथल्याच असा शूट करता त्यासाठी. सो आता भेटूया आरती झाल्यावरच.
माझे आरती गणराजा प्रगट गुह बोले विश्वभ्रमासी केले राम जनार्दनी प्रेम सकळीने आरती तुकारामा स्वामी गुरु रामा सचिदानंद मूर्ती पाय आरती तुकारामा.
सो मंडळी, आता आरती झाली. तुम्हाला माहिती आहे आम्ही येतो तर लेट. आरती झाली, मग आता आपण चाललो सगळे जेवायला. आरती जण गेली वरती, अर्धी जण ही चढताना आम्ही. सो आता भेटूया आपण. सो मंडळी, तुम्हाला आजचा मी मेन्यू दाखवतो. आणि इकडे आहे राईस म्हणजेच भात आपला, इकडे डाल, इकडं मला वाटतं मिक्स मिक्स भाजी, हा मिक्स भाजी आहे. इकडे पनीर क्रिस्पी आहे, इकडे भजी आहे मिरचीचे आहे. इकडे तुमच्याकडे काय बोलतात ना कमेंटमध्ये, आमच्याकडे पोपीस बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात सांगा, आमच्या इकडे पोपीस बोलतात. आणि इकडे आहे आपले डेझर्ट गुलाबजाम. आपली लाईन लागली आता, यांच्या नंतर आपला नंबर येईल. एवढं सगळं घेतील मग माझा नंबर येईल. आणि इकडे मेकिंग चालू आहे.
हे इकडे कोपीस, तिकडे भजी, तिकडे पनीर चिली, जे चायनीज आयटम तिकडे आहेत. आणि इकडे पुऱ्यांची सुद्धा तयारी चालू आहे. पोल्यांची, पुऱ्यांची बोलतो, पोल्यांची. आला नीटला ना आता गोल ब्लॉक मध्ये वाकडा तिकडे आलत नका मस्तपैकी. थोडा पण चौकोन दिसला नाही पाहिजे. हा, सो आता इकडे चालू आहे पोल्यांची मेकिंग इकडे हे. आणि आता आपण घेऊया जेवण. अशी काय तिकडे मंडळी आपली बसलेली आहे जेवायला. आणि तू काय उभ्या ना जेवता काय दीदी? असा तर जेवतानीच दिसतो ना काय आहे रोजच्या ब्लॉग मध्ये. अरे रोजच्या रोज ब्लॉग मध्ये जेवतानीच दिसतो तो. हा, याला नको बाबा, यो कुठं जावंय जमल. सो मंडळी, आणि इकडे मी बसलो जेवायला आता आणि भेटूया आता जेवणच आपण. इकडे नाही ना ताई ना भाऊजी पण आल्या, पैसे दे केला चल आता पैसे कस तर आम्ही खेळलोच नाही यावर्षी, ब्लॉग मध्येच आहे. देल
या वर्षी आमच्याकडे या तुम्ही,
मागच्या वर्षी पण आलतो.
पण या वर्षी पहिला ब्लॉग आमच्याकडनं चालू करावा अशी आमची आज्ञा आहे.
मग प- ना आज्ञा आहे पण आ- पैसे द्यायला लागतील खेळायला.
ती नैनाताई देईल तुमची,
हे पैसे दे चल.
ती आमची नैनाताई देईल.
सो असं सगळं
मग या सोळा तारखेला पूजा पण आहे, महाप्रसादासाठी या म्हणून.
नक्की नक्की नक्की. म्हणजे आता आलं तिथे संचिता लास्ट काय बोल ना यार, तू का नवीन मेंबर आहे.
लाजायचं काय?
सो असं काय त्यांचं डेकोरेशन आहे. तुम्ही गेले का रे? फुलं आणायला तूच गेलं तर मी बघलेला फुलाच आणले असेल, सजवला तर नसेल तुम्ही.
गेलतो ना, मीच गेलतो, तुला माहिती आहे. नाही, सजवलं अख्खा अख्खा मी.
आ, याने सजवला हा ताई बघ लास्ट पडद्याच्या मागे दाबलं.
मग.
सो असा कायसा रितेशने सजवलेला आहे. मंडळी आता आलेलो आपण गावात आणि यांना तुम्ही बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितलं असाल. आमच्या गावचे पोलीस पाटील सुद्धा येते वासुदेव दादा, आणि त्यांच्या घरी आपण आलो. आणि ही ऑकवर्ड सिच्युएशन पण तुम्ही बघून घ्या. तुला हीच कामं बरोबर दिसतात, बॅटरी पकडायची याच बरोबर आहे तू. हा ताई बोला, आवाज देतात त्यांना ब्लॉग. हा कुठं झालं या तयारी? गौ गौरव आलता हो तयारी केल्या. तुमचा कट करू नाही, चालू राहिली हो, कट नाही होत, माझ्या कटचा ऑप्शन नाही आहे. सो मंडळी, आणि डेकोरेशन खूप सुंदर आहे मंडळी. पन्नास वर्ष झाले गणपतीचा सुवर्ण वर्ष महोत्सव आणि डेकोरेशन खरंच खूप मस्त आहे, कारण फुलांचं कॉम्बिनेशन आहे ना मंडळी, हा खूप भारी वाटतोय. तुम्ही इकडे बघू शकता. खरोखर कोणी केलं डेकोरेशन? सर्वेश. अरे तू तुझा नाही, सर्वे कुठं आहे? त्यांनी केले आणि खरंच भारी कॉम्बिनेशन भारी केले, पिंक आणि व्हाईट, त्याच्यामुळे भारी वाटतंय, सिम्पल अँड सोबर. सो मंडळी आता घेऊया आपण दर्शन बाप्पांचा. त्या गावाचे शाहीर आहेत ते, म्हणजे दादाचं हे. आता बोला गा एक आपल्यासाठी ते कडवा घेतात फॅमिलीसाठी, युट्यूब फॅमिलीसाठी.
गौरी गणपतीचे सणाला मनी आनंद दाटत, मनी आनंद दाटत, या वडवली गावात देव गणपती शोभत, या वडवली गावात देव गणपती शोभत, या वडवली गावात देव गणपती शोभत.
आहा या या वडवली गावात देव गणपती शोभतो. मस्त मस्त मस्त. मंडळी यांनी खूप त्यांचा त्यांच्या काळात खूप काळ गाजवलेला आहे आणि आता थोडे ते कमी झाले because वयाच्या मानाने, पण त्यांच्या काळात आमच्या गावातले शाहीर आहेत, आमच्या गावातले त्या काळातले एकमेव सिंगर ना, तरी त्या काळातले एकमेव सिंगर आणि खूप असा सुंदर त्यांचा गोड आवाज तुम्ही ऐकलाच. शाहीर बोलो ना मी शाहीर. सो आता भेटलो दादाला. मंडळी आता आलेलो आहोत आपण सुन्यादांच्या घरी आलेलो आहे आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आणि डेकोरेशन पण तेवढा सुंदर आहे, हे तुम्ही बघू शकता. सो आता त्यांच्या घरी आलो तर आपण त्यांच्याही बाप्पांचं दर्शन तुम्हाला आपल्या ब्लॉगतर्फे दाखवतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. मका रेडीमेड ना भाव्याचा करता ना भरतदा साहेब बघितलं त्यांची स्टोरी मी.
रेडीमेड.
सो सुंदर असा मखार केलेला आहे. स्वतः भेटूया आपण दर्शन घेऊनच. अरे पळू नका.
अरे की हा नाही त्यांच्या वेळा आता प्रणय बिनय.
हा बरोबर आहे, या पटला मला. सो आपला सुरुवात घेतलेला आहे दोघं आपलं. आपण आलं प्रेम भाऊ त्यांच्या तर मेन सांगून दे मला. सो आता त्यांच्या इथं आलं आपण दर्शनाला आणि मागं यो याला दाखवलाच नाही ना रे मी. आणि हे दोघं भेटल्यानंतर त्यांच्या गणपती दर्शन घेऊ आपण. हे सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. कोणी केलं डेकोरेशन? नाही आला राजाने केलं तर मीच केले बोलतो. म्हणजे यांच्या भावाने केला, प्रेम भाऊच्या दोघांनी केला. चल ठीक आहे. सुंदर डेकोरेशन केलं. किती दिवस लागलं? एका रात्रीन मंदिर नाही बांधलं ना? पाच दिवस लागला. सुंदर डेकोरेशन आहे मंडळी. आणि माशांचा आणि आपली मूर्ती पण बघा कोळ्यांची आहे प्रॉपर. आणि कोलबी बसले गणपती बाप्पा आणि अशा कोळी लुकची आपली मूर्ती सुद्धा आहे. सो भेटूया आता आपण दर्शन घेऊन. आणि त्यांची फॅमिली पण आहे इकडे, सगळे सबस्क्रायबरच आहेत आपले. सो यांनाही तुम्ही बघून घ्या. सो भेटूया आता आपण दर्शन करूनच. आणि आपली छोटी सबस्क्रायबर म्हणजे आता कर ही भेटल्यावर कधी आवाज येत बस मला रस्त्यात. बाकी प्रेम भाऊनी कशाला हे यात लागतं ना तुला का दुसरा काही पाहिजे? हा नाही रे भाऊ, भाऊ भाऊ आपला हेच आहे, अन अनअल्कोहोलिकच आहे, अल्कोहोलिक नाही आम्ही. सो आता भेटूया आपण थोड्या वेळातच. केतन भाऊ खा ना, याची गरज आहे तुला, जरा बारीक होत चालले, जरा प्रोटीनची गरज आहे तुला.
बोल ना. चार दिवस देश बारीक झाला दिवसेंदिवस.
घे घे पटापट खाऊन घे चल. आता आलेलो आपण आटालीनच पवन भाऊच्या इथं. इकडं बघ ना, समोरच बघतो काय. दर्शन घेऊया आपण. आणि सुंदर डेकोरेशन आहे, सिम्पल अँड सोबर. कोणी केलं डेकोरेशन?
मी
नक्की का? का आता मी थोडी बघायला
मी आणि दीदी.
का घेतं क्रेडिट? तुम्ही पण घेतला का?
या दोघांनी <laughs> डेकोरेशन बनवलेलं आहे. सुंदर डेकोरेशन आहे, म्हणजे आवडणारी गोष्ट म्हणजे सिम्पल आहे, जास्त काही काडकूट नाही. आणि हां हा नाही तर वहिनीने ब्लॉग बघला असता, बोला हा तुमचं तुम्हीच बोलाल, क्रेडिट घेतली.
आणि वहिनी पण होती का? वहिनी पण होती.
सो असं आहे. सो भेटूया आता आपण दर्शन घेऊनच. परत एकदा आटाळीतच आपण आलो. आटाळीत खूप मित्र आहेत आपले, त्याच्यामुळं तुषार भाऊच्या घरी आपण आलेलो आहोत. काका बरे आहेत ना? सो त्यांच्याही आपण गणपतीला आलेलो आहोत आणि खूप सुंदर असा वारकरी संप्रदायाचा मागे तुम्ही बॅनर वगैरे बघू शकता. आणि इकडे भगवा झेंडा बिंडा.
मंडळी, तुम्ही डेकोरेशन बघू शकता. आता तो घोडा रिंगणचा असतं नाही का, तुम्ही बघितला असेल, तो डेकोरेशन आहे. आता येईल बघा, असा कायसा डेकोरेशन आहे. असा कायसा डेकोरेशन आहे मंडळी, तोही तुम्ही बघितला असेल. खूप सुंदर असा डेकोरेशन आहे आणि मूर्ती सुद्धा सुंदर आहे. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊनच.
अहो, थांबा हो, अहो थांबा हो, कुठे चालले? वहिनी मग कोणी लाजली. अहो थांबा हो, एवढं लवकर कुठे घाईत चालले तुम्ही? या या या, आम्ही वाट पाहू तुमची. या या या. तुषार, हे काय मागं चाव्या काय भंडारा आहे का गाड्यांचा? अरे हे चाव्या आहेत का मजा काय? मंडळी दर्शन वगैरे घेऊन आता आलेलो आपण घरी.
चला सर्व आरतीला.
आरतीचा टाइम झालाय. कुठं दादा काय?
आरतीची वेळ झालेली आहे आता. आरती सगळं सर्वांनी अरे सर्व वाट बघत होतो ना माझी.
अरे मग आरतीला टाइम किती झाला आता? लेट झाली आपली आरती.
आदेश भाई तुमची वाट बघत.
आप- माझी वाट बघत होतो म्हणून मंडळी अर्धा घंटा आरती लेट झाली.
एक माणूस आदेश पाटील आहे.
आता आरतीचा इकडं ढोलकीवाला तयार आहे, मा माईकवाला तयार आहे, ढोलकीवाला तयार आहे, आरती घेणारी तयार आहे का?
आदेश पाटील आला बघा, आदेश पाटील.
तू काय आता हातावर का कापरा हातावर कापूर घेतो काय?
आज आरतीला ते डिपार्टमेंट गणपती बसवलं ना, ते आरती चालू असताना एक लेडीज सिक्युरिटीवाले आहे ना, रुमाला लागली.
हा <laughs>
हा सगळी बघत रुमाल होती.
असे बरं.
आज याला.
सो अशा रीतीने आपली आरतीची तयारी झाली आहे. सर्व युट्यूब फॅमिलीला पण मी इन्व्हिटेशन करतो आरतीला या. चला रे आरती घ्या पटापट. कोणी बोनी पाहता तुझा ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे वावशी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी व महिषासुरवदनी, सुरवरी शिवरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाशा. सो मंडळी आरती वगैरे झाली आणि आता आपण लोक जेवायच्या सेक्शनला आणि इकडे मेकिंग चालू आहे. काय आता आज चिली मेकिंग चालू आहे. इकडे भजी मिरच्या, अरे बापरे, असं सगळे मेकिंग चालू आहे. तुम्हाला आजचा मेन्यू दाखवतो मी. सो मेन्यू असा काहीसा आहे. इकडे आहे भाकर, इकडे फ्राईड राईस आहे, इकडे चना डाल आहे ना, मशरूम चना डाल आहे, इकडे मिक्स भाजी, इकडे उसल भाजी, इकडे पनीर चिली, इकडे भजी, इकडे गुलाबजामुन, इकडे पोपीस, <laughs> इकडे मंथन. आणि आपली मंडळी अशी जेवायला बसलेली आहे.
अशी काहीशी जेवायला बसलेली मंडळी आपली. हे शेठ, काही स्पीच देऊ शकशील का आमच्या आमच्या ब्लॉगमध्ये? काही स्पीच देऊ शकशील का तू?
जेवतोय मी आता, नंतर बोलतो.
दे आवाज, दे आवाज दे. हा, बैठकीवाला आहे ना तो. आणि इकडे आला, जोरानच लागतं काय बसायला? काय रे, जोरानच बसायला लागतं काय? असं एकटं एकटं जमाना आहे का? फॅमिली सेक्शन आहे काय? तुझा जोरा कुठं आहे? येतं का? इकडे ही मंडळी बसलेली आहे आपली. कोण भाऊ काय हे काय असं जेवतो यो? सगळं टेबल यो का असा? यो प्रवाहाच्या उलट्या दिशेनेच लागतं काय याला? सरळ दिशेने जमाना आहे. सो अशी ही मंडळी इकडे जेवायला बसलेली आहे आणि आता मी पण जेवायला घेतो आणि बसूया आपण पण जेवायला. चलो. हे ही बी आल्यान. पक्का घेशील नाही आता जेवायला तू?
हाय गाईज.
चार पाच दिवसात जेवायला एकदाच घेशील नाही?
नाही नाही, सगळ्यांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे बापरे, अरे गणपती संपायला आले, तीन दिवसाचं विसर्जन बी झाली.
हे मग मी आता आलं ना म्हणून आता.
ओके ओके, सो चला आता आपण पण भेटूया जेवूनच. सो मंडळी रात्रीचे वाजलेत साडेबारा, दोन नाही साडेबारा, आणि स्टील सगळे पत्ते खेळतात इकडे. भाऊजी भाऊजींना आमचे तेरा पत्ती नाही आहे, तीनच पत्ती येतं फक्त. सध्या सगळीकडे तेरा पत्ती चालू आहे. तिथं मी बसल्या आणि इकडे अशी आमचा टेबल इकडचा बाहेरचा. ये <laughs> अशी कोण पत्ती घेत, उलटी कोण पत्ती फक्त. सो असे सगळं अक्रम चक्रम आमच्या बसलेला आहात. सो असा आमचा टेबल बाहेरचा. त्याच्यानंतर हा एक टेबल आहे, इथं नयनदा बसले. आणि इकडं याला इकडं थम्सअप बिम्सअप बाहेर. या टेबला फुल पार्टी जल्लोष आहे वाटतं या टेबला ना. हा, या टेबला खर्च आहे वाटतं, फुल थम्सअप बिम्सअप हा. आणि इकडं आपला स्त्री वर्ग यांचा पण टेबल आहे. आणि टेबल हाऊस आहे ना, माणसं आवरी मोठी मोठी बसल्या इकडं. सो असा यांचा टेबल बसलेला आहे. बाई जिंकलं का?
काय ना, मंडळ लॉस आहे.
मंडळ लॉस आहे.
हा, त्यांना काय एका युट्यूब वाल्यांना सांग, आता जो पाचशे देईल त्याला गणपती झाला हजार भेटेल.
<laughs>
हा, माझा नंबर देऊन ठेव फोन पेचा. हजार दिले तर दोन हजार भेटेल.
हे ती काय तुझी बघते बिकते बाना या काय असं या असं काय ती तुझी बघते बाणाना सांगते घेऊ नको तो ते होत. काय करतील ना काय नाही. त्याच्यानंतर इकडे एक टेबल बसले. अरे एक दोन तीन टेबला फिरून आलो मी, एक दोन तीन, पण कुठंच पैसे दिसले नाही. या टेबलावर पैसे आहे, या टेबलावर पैसा आहे. आला मम्मी जिंकलं ते चल पैसे माल फेक, फुल पैसा आहे पण. आला या टेबलावर पैसा आहे पण काही पण बोला. सो अशा सगळ्यांचा खेळ चालू आहे मंडळी, इकडे तिकडे. भाऊ कुठं?
आता मी पण खेळायला बसतो, आता भेटूया थोड्या वेळात. टाइम आहे दर्शनाला यायचा. बिझनेसमॅन असलं म्हणून घ्यायला असा आणायचा गणपती बाप्पाला ना, असा आणायचा,
वेलनेसला गेलता का?
त्याची गरज आहे. अरे पण यो टाइम दर्शनाला यायचा दोन वाजता. त्या बरं आला आईस्क्रीम घेऊन आला तुम्ही. त्या
ए बाबू युवराज,
आईस्क्रीम विकायला आले काय? तर म्हणजे बघू शकता आईस्क्रीम वाला बी आला इकडं.
डबल डबल नाही, सुनीता एकच. तू सांगशील डबल त्याने जावई घरच्या घरी एकच हा, एकच बाळांना एकच, एकाला एकच.
अरे असं त्या ब्लॉग मध्ये तिकडं आवाज आले बाहेर.
ए, छोटी तुझी डबल घेतली मला माहिती आहे.
माझा माझा दे माझा वाटा.
तुझ्यावाले मी घेतील ना, माझ्यावाले मी घेतील, एकच वाटतं. बघ बघ ए, कॅच. ए, एकच. याला दे, याला द्या, पोरा कुठं पोरा? नाही, नाही, या बघ, म्हणून डबल डबल घेतलं आता. याला वाटलं हो बोलला. ये, तिच्यावाले दोन घ्या ते.
अरे पहिला सगळ्यांना वाटून घ्या, नंतर घ्या.
अरे तो नवरा गेला.
त्यांना घे ते. किती दोन पोरा त्यांना बी घे, दोन पोरांना बी घे.
झालं पहिला वाटून घे.
काय?
ए, याला पोरांना घ्या, पोरांना घ्या.
अरे माझी बायको यायची आहे, तिची मी देऊन ठेव. अरे माझी बायको यायची आहे, माझ्या बायकोला मी देऊन ठेव. हा येईल तेव्हा येईल ना कामा मला द्यायला. हे बारीकला पोरांच्या पहिले.
प्रतीक्षा घे ना आहे.
सो मंडळी काय मच्छी मार्केट भरले काही समजा नाही मला. यांचा टेबल काय रिलॅक्स आहे, रिलॅक्स.
एक मला सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांच्या सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचे भलं कर, कल्याण कर, लक्षण कर आणि तुझे मोठा मुखात आपण राहून दे. हे गणपती बाप्पा, आता मला सिल्वर बटन येऊन दे.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. सो मंडळी सगळे आपापले पत्ते घेतात, आम्हाला शीटच नाही आहे. आम्ही इकडे आमचा टाइमपास झाले काय दीदी, टाइमपास आहे बघा इथं बसले आणि ते असं तुम्हाला दाखवलंच मगाशी मी. एवढं चार टेबल बसले, एक दोन तीन चार. आम्हाला शीटच नाही, आम्ही इकडे बसल्या. काय भाऊ आपला काय झालंय? चिल.
मला पाणी नाही दिले, मी गप्प बसलो.
आमच्या मालपाणी नाही, आम्ही गप बसल्या. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही ना, आम्हाला पेमेंटच येत नाही युट्यूबचा, त्याच्यामुळे आम्ही गप बसल्या. सो आता आम्ही निवांत बसतो, त्यांना खेळून ते पत्ते.
पैकी बाय तुझ्या बेजी कन्ना वाटत गावा सुखीच्या पन्नास घालीत
आला ताजा आहे ताजा ती बोलतोय
हे बदल जवळ हे नववी राजा बचपन ये राम मीरा पूजेला जिंकल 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 वाजता कर कर.
बर्फाचा नाही.
झापूक झुपूक झापूक झुपूक हा.
One two three start.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झापूक झुपूक बुकी टेंगल झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक बुकी टेंगल.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, मुकमुक बघतोय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला.
माझे नवसाला आई गाव देवी माते, अगो माझे नवसाला टाटा माटाट गो आई तुझी कारेल मी पालखी. ओ टाटा माटाट गो आई तुझी कारेल मी पालखी. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गाव देवी माझे, अगो माझे नवसाला आई गाव देवी वरदान. कमुकाने बोला बोला जय हनुमान.
दिव्य तुझी रामवती तुझ गाव बालपणी गेला तो सूर्याला बालपणी गेला तू सूर्याला बाण.
उभी आहे मागले दाराला.
कर बेगीन वाट बघता बापा आपले घराला, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे बेगीन संगे चल माहेराला, गौरी गणपतीचे सणाला गो बाई माहेराला. हेच माझ मागण रे देवा, हेच माझ मागण. भीतीचा कसा कसा कडकड आला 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 आला. अरे हिचा काय मधीनच, हिचा काय मधी
पेर घातला शेवटी तिने पेर घातला असतो तर आजची भिंत भरून वाची नाही तर.
काय तर पुढचं काय? मंगलमय तेजपुंज गजाननाचे रूप,
हा
रूप
करुणासागर चैतन्याचे ओंकार स्वरूप, तुझ्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 आला,
गणपती आला.
मग काय तवर
तेवढाच आहे तुला. तुझ्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला.
ताई कसा कसा झापक झुपक बाई. करा करा नाहीतर इकडे या लोकांच्या आपलं जसं तुम्ही आता गाणे ऐकले ते चालू आहे. अं, थांबा थांबा मला जाऊ द्या. आणि इकडं पतींचा चालू आहे यांचा अजून बी. वाजले ना तर तीन तरी चालूच पत्यांचा यांचा अजून अजून बाहेरचा टेबल वारला मेंबर वारला, नवीन मेंबर पण ऍड झाले इकडं. It's not Gunda, it's Meghnath Tare bro.
सो मंडळी, आता वाजलेत रात्रीची ती तीन सव्वा तीन आणि तुम्हाला जे मी मगाशी दाखवलं, सर्वजण अजून खेळतायत, गाणी वगैरे सर्व चालू आहे. पण मला आजचा ब्लॉग एडिट करायचा आहे, कारण तुम्हाला सकाळी द्यायचा सुद्धा आहे. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग मला मजबुरीत एडिट करायला लागतो. अजून खूप सारी मजा मस्ती घ्यायची होती, बट मग एडिटिंग होणार नाही, मग तो परवा पडेल आणि मग एक एक दिवस डिले होत जाईल. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठे नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.